आज कोर्टात खूप गोंधळ झाला होता. मी त्या बाईकडे असहाय्यपणे बघत होतो. त्या बाईला शिक्षा होताना बघून मला खूप दिलासा मिळाला, पण दीपकला न्यायाधीशांशी वाद घालताना पाहिल्यावर मी देखील गोंधळून गेलो. तो त्या बाईसाठी न्यायाधीशांना इतकं बोलत होता की शेवटी न्यायाधीशांनी त्या महिलेला जामीन देण्यास मंजूर केलं आणि त्यानंतर दीपक तिला घेऊन त्याच्या घरी गेला आणि त्याच दिवशी दीपकने तिच्याशी लग्न केले. पण मला मात्र दीपकचा खूप राग आला, कारण त्या महिलेला तिच्या गुन्ह्याची शिक्षा होत असल्याने मलाही दिलासा मिळाला होता. आज मी खूप रागावलो होतो आणि माझ्या जुन्या दिवसांचा विचार करत होतो. माझे नाव महेश आहे. मी बरीच वर्ष परदेशात काम करत होतो. दुसऱ्या देशात एकटेपणाचा सामना करणे किती कठीण आहे हे फक्त आम्हा परदेशी लोकांनाच माहीत आहे. आणि दुसऱ्या देशात राहूनही मला माझ्या पत्नीची रात्रंदिवस काळजी असायची. माझ्या आईच्या मृत्यूनंतर ती पूर्णपणे एकटी पडली. माधवी आणि माझं लग्न होऊन जास्त काही दिवस झाले नव्हते. आमच्या प्रेमाची सुरुवात इंस्टाग्रामवर झाली आणि जेव्हा मी भारतात सुट्टीवर आलो तेव्हा मी तिच्याशी लग्न केले आणि नंतर नोकरीच्या निमित्ताने मला पुन्हा परदेशात यावे लागले. त्यामुळे लग्नाच्या 3 महिन्यानंतरच मी तिला माझ्या आईकडे सोडून आलो. माझी आई बरीच वर्ष माझ्याशिवाय एकटीच राहत होती. माझी पत्नी माधवी लग्न होऊन तिच्यासोबत राहू लागली. तेव्हा तिने मला असा प्रकार सांगितला की मी थक्कच झालो. हे कसं शक्य झालं याचा माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. माधवीने मला सांगितले की माझ्या आईला अनेक आजार आहेत आणि तिने तिच्या आजारांविषयी माझ्यापासून इतके दिवस लपवून ठेवले होते. हे ऐकून माझे हृदय हादरले, कारण मला वाटले की माझी आई तिचे आयुष्य एकाकी आणि एकटी जगत आहे. माधवीने मला सांगितले की माझ्या समस्येचा विचार करून आईने मला काही सांगितले नाही, यामुळे मी देखील याविषयी आईसोबत बोलू नये. माधवीने मला हे सर्व सांगितले आणि मग तिने माझ्याकडे आईच्या उपचारासाठी खूप पैसे मागितले आणि तिच्यावर उपचार केले. माधवी माझ्याशी फोनवर रोज बोलायची आणि आईच्या तब्येतीबद्दल सांगत असायची. मी खूप खुश होतो की मी एक अशा मुलीशी लग्न केले जी माझ्या आईची खूप काळजी घेते. परंतु जेव्हा कधी मी आईशी बोलण्याचा प्रयत्न करायचो तेव्हा आई झोपलेली असायची. माधवी मला माझी आई झोपलेली आहे असं व्हिडिओमध्ये दाखवायची. माझ्या लग्नाला आता हळूहळू 5 महिने होऊन गेले होते. एके दिवशी जेव्हा मी माझ्या कामात व्यस्त होतो तेव्हा माझा मित्र माझ्या जवळ आला आणि मला बोलू लागला की तुझ्या घरून फोन आला आहे. तेव्हा मी माझं काम सोडून लगेचच फोनच्या दिशेने धाव घेतली. मी परदेशात ज्या कंपनीत काम करत होतो तिथे कर्मचाऱ्यांना मोबाईल फोन ठेवण्याची परवानगी नव्हती. त्यामुळे दिवसभरात जेव्हा जेव्हा घरून फोन यायचा तेव्हा तो ऑफिसच्या नंबरवरच असायचा. पण दिवसा फोन फक्त अत्यंत महत्त्वाच्या कामासाठीच यायचा. म्हणून मी घाबरून पळत सुटलो. मी फोन उचलताच पलीकडे माधवीच्या रडण्याचा आवाज आला. मी खूप अस्वस्थ झालो आणि तिला नक्की काय झालंय ते विचारू लागलो. तेव्हा ती रडत म्हणाली की आपल्यावर खूप मोठं संकट कोसळलं आहे, आईंचे निधन झाले आहे, तू परत ये.
ते ऐकून मला रडू आलं. माझा माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. मी तिला रागाने खडसवले आणि म्हणालो की तुझं डोकं तर ठिकाणावर आहे ना, काय बोलतेस तू हे? माझ्या आईला भेटून मला 5 महिने झाले होते. ती आजारी होती हे मला मान्य आहे, पण हा असा आजार नव्हता की ती मला अशी अचानक सोडून जाईल. माझा स्वतःवरचा ताबा सुटला होता. माझ्या हातातून फोन निसटला आणि खाली पडला. माझ्या मित्रांनी मला कसे तरी सांभाळले. मग मी कंपनीच्या मालकाशी बोललो आणि मला 1 आठवड्याची रजा मिळाली. मी पुढच्या फ्लाईटने घरी परतलो तेव्हा माझी आई मरण पावली होती. तिचा चेहरा पाहून मला खूप रडू आलं. मी इतका दुर्दैवी होतो की मी माझ्या आईला शेवटची भेट देखील देऊ शकलो नाही. मी फक्त परदेशात राहून पैसे मिळवायचो आणि त्यांच्या खात्यावर पाठवायचो. तिथे काय करते, तिची काय अवस्था आहे मला काहीच माहीत नव्हते. जर माझ्या पत्नीने मला तिच्या आजाराबद्दल सांगितले नसते तर मला कदाचित त्याबद्दल अजिबात माहिती राहिली नसती. माधवीने मोठ्या कष्टाने माझे सांत्वन केले आणि मग आठवडाभरानंतर मला परदेशात परत जावे लागले. तेव्हा माधवीला मी कोणाच्या विश्वासावर सोडून जाऊ ही चिंता मला सतावत होती. तिच्या आई वडिलांचे घर दुसऱ्या शहरात होते आणि इथे तिचे कोणीही नव्हते. दुसऱ्या शहरात एकच भाऊ होता ज्याला माधवीची फारशी काळजी नव्हती. त्यामुळे तिला तिच्या माहेरच्या घरी जायचे नव्हते आणि माझी मजबुरी अशी होती की मी देखील माधवीला माझ्यासोबत घेऊन जाऊ शकत नव्हतो. माझ्याकडे पैसे असते तर मी तिला माझ्यासोबत परदेशात नेले असते, पण मी स्वतः कंपनीने दिलेल्या एका छोट्या अपार्टमेंटमध्ये राहत होतो, जिथे माझ्यासोबत इतर मुले देखील राहत होती. माझी कमाई माझ्या पत्नीला माझ्यासोबत नेण्यासाठी किंवा परदेशातील महागडी लक्झरी लाईफ परवडण्याइतकी नव्हती. मी विचार केला होता की काही वर्ष परदेशात राहून चांगले पैसे कमावून परत भारतात येऊन स्वतःचा चांगला व्यवसाय उभा करेन आणि मग इथेच राहून आम्ही दोघेही आमचं आयुष्य आरामात जगू शकू. मग मला पुन्हा परदेशात जाण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे खूप विचार करून मी एका अनोळखी व्यक्तीशी बोललो आणि माझ्या पत्नीसाठी ठेवलेले एक कर्ज काढून सर्व काही म्हणजे जे माझ्या आईच्या नावावर होते ते सगळं मी माधवीच्या नावावर हस्तांतरित केलं, जेणेकरून तिला बँकेतून माझ्याकडून पाठवलेले पैसे सहज मिळतील. मी तिला सांगितलं होतं की मी शक्य तितके पैसे पाठवेन, तिने ते सर्व पैसे जमा करून ठेवावे आणि नंतर काही वर्षांनी मी माझी परदेशातील नोकरी सोडून इथे येऊन व्यवसाय करेन. हे ऐकून तिला खूप आनंद झाला. मी माधवीच्या खात्यात खूप पैसे जमा केले होते. मला जेव्हा कधी परदेशात कामातून मोकळा वेळ मिळायचा तेव्हा मी माझ्या बायकोला फोन करायचो, पण कधी ती माझ्याशी बोलायची तर कधी ती कामात व्यग्र असायची. गेल्या काही दिवसांपासून ती खूप थकलेली दिसत होती. मला असे वाटले की ती कोणत्या तरी समस्यात किंवा आजाराने ग्रस्त आहे. मी विचारल्यावर तिने मला काहीच सांगितलं नाही आणि मग अचानक एक दिवस मला फोन आला आणि अशी बातमी मिळाली की माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली.
माझ्या आईच्या मृत्यूला 4 महिने देखील झाले नव्हते की मला माधवीच्या भावाचा फोन आला. तो मला बोलू लागला की गेल्या काही दिवसांपासून माधवी किडनीच्या समस्येने त्रस्त होती आणि त्यानंतर तिच्या दोन्ही किडन्या पूर्णपणे निकामी झाल्याचं समोर आलं. तिच्यावर उपचारही चालू होते, पण कदाचित मृत्यू तिच्या नशिबी होता. माधवीच्या भावाचे बोलणे ऐकून माझ्या डोक्यावर आभाळच कोसळले होते. माधवीच्या मृत्यूने मला हादरवून सोडले, कारण मी तिच्यासोबत प्रेमविवाह करून आईला मोठ्या कष्टाने लग्नासाठी तयार केले होते. या धक्क्याने मला अस्वस्थ करून सोडले होते. यावेळी कंपनीने मला सुट्टी देण्यास नकार दिला, कारण मी 4 महिन्यांपूर्वीच रजा घेतली होती. परदेशातील कायदे खूप कडक होते. इथल्या नोकरीत वारंवार रजा मिळणं इतकं सोपं नव्हतं. त्यामुळे मजबुरीने मी नोकरी सोडून पत्नीवर अंत्यसंस्कार करण्यासाठी घरी परतलो. पण घरी पोहोचल्यावर मला दुसरा धक्का बसला होता. घराबाहेर उभ्या असलेल्या गार्डने मला नमस्कार केला आणि सांगितलं की मॅडमांचा अंतिम संस्कार झाला आहे आणि त्यांचे कुटुंब परत दुसऱ्या शहरात गेले आहे. हे ऐकून मला पूर्ण आश्चर्य वाटले. माझ्या सासरच्या लोकांनी माझी परत येण्याची वाट पाहिली नाही. मला पोहोचायला फक्त 24 तास लागले आणि तोपर्यंत माझ्या पत्नीवर अंत्यसंस्कार झाले होते. मला खूप राग आला आणि मी रागातच माझ्या मेहुण्याला फोन लावून बोलू लागलो की माधवी माझी पत्नी होती, मग तुम्ही माझ्या येण्याची वाट का बघितली नाही? तेव्हा माझा मेहुणा बोलू लागला की माधवीची प्रकृती फारच वाईट होती, म्हणूनच तिचा मृतदेह जास्त काळ ठेवता आला नाही. त्यामुळे तिचे लवकरात लवकर अंत्यसंस्कार करणे अत्यंत गरजेचे होते, असे म्हणत त्याने फोन कट केला. मी पूर्णपणे चक्काचूर झालो होतो. अगोदर तर शेवटच्या क्षणी आईशी बोलू न शकल्याचं दुःख होतं. आता तर माझ्या नजरेसमोर सतत माझ्या बायकोचा चेहरा फिरत होता. विचार करता करता अचानक चक्कर आल्याने मी पडणारच होतो. तेव्हा गार्डने मला पकडून माझ्या खोलीत नेले. घर पूर्णपणे निर्जन होते. आजपर्यंत मला माझ्या घरात अशी विरानता कधीच जाणवली नव्हती. भूतकाळाच्या आठवणी सर्व माझ्या डोळ्यांसमोर फिरत होत्या. मला काहीच समजत नव्हते की मी आता काय करू. माझे जगच उलटले होते. ना मला आई होती ना प्रेमळ बायको. मी आता कुठे जाणार? मी नोकरीही सोडली होती. माझ्या प्रफुल्लित आयुष्याला कुणाची नजर लागली होती कुणास ठाऊक. मी माझ्या मेवण्याला पुन्हा फोन करण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून मी त्याला विचारू शकेन की शेवटी असं काय झालं की अखेर माधवी अचानक कशी काय मरण पावली, तिचे अंतिम संस्कार कुठे केले. परंतु त्याचा फोन बंद होता. मला वाटले कदाचित बहिणीच्या मृत्यूनंतर त्याने माझ्याशी संबंध संपवले असते. मी सर्व वेळ घरात कोंडून राहिलो. माझा गार्ड येऊन माझ्याकडे खाण्यापिण्याची विचारपूस करत असे. त्याचे नाव दीपक होते. तो खूप प्रामाणिक होता. जर मी त्याला कधी नकार दिला तर तो मला जबरदस्तीने खायला घालायचा आणि मग निघून जायचा.
भारतात आल्यानंतर मी पूर्णपणे समाधानी नव्हतो. भारतात येऊन मला 20 दिवस उलटून गेले होते. 20 दिवसानंतर आज मी माझ्या आईच्या खोलीत गेलो आणि माझ्या आईची उशी माझ्या छातीला धरून खूप रडलो. माझे संपूर्ण शरीर तापाने जळत होते. मी एकदम दयनीय होतो. माझा गार्ड काही कामासाठी माझ्याकडे आला होता आणि माझी अवस्था पाहून तो अस्वस्थ झाला. त्याने मला डॉक्टरांकडे नेण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी साफ नकार दिला. मी रडतच राहिलो. मी त्याला रडत रडत सांगितले की मी माझ्या आईवर खूप प्रेम करतो. आईने तिचे संपूर्ण तारुण्य मला एकट्याने वाढवण्यात घालवले, कारण माझे वडील खूप पूर्वी वारले होते. आईच्या शेवटच्या क्षणी मी तिच्यासोबत उपस्थित नव्हतो. हे दुःख मला सहन होत नाहीये. ही माझी जबाबदारी होती, पण पैशासाठी माझी बायकोही माझ्यापासून वेगळी झाली. हे सर्व कदाचित माझ्या पापांची शिक्षा आहे. जर मी माझ्या आईची सेवा केली असती आणि इथेच राहिलो असतो तर कदाचित आज हे सर्व घडलं नसतं. माझे दुःख पाहून गार्ड माझ्या पायाशी बसला आणि बोलू लागला की मालक, देवासाठी स्वतःची काळजी घ्या. आयुष्य असे वाया घालवू नका. गेलेल्या व्यक्तीच्या मागे असे स्वतःचे आयुष्य वाया घालवणे शहाणपणाचे नाही. पण त्याच्या बोलण्याचा माझ्यावर काहीही परिणाम झाला नाही. मग तो रडायला लागला आणि बोलू लागला की साहेब, माझ्यासोबत माझ्या घरी चला, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचे आहे. त्याने मला जबरदस्तीने त्याच्या घरी नेले. त्याच्या घरात प्रवेश करताच माझे डोळे पाणावले. माझा माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. त्याच्या घराच्या भिंतीवर सगळीकडे माझ्या बायकोचे फोटो होते, ज्यामध्ये ती दीपकसोबत अतिशय हास्यास्पद पद्धतीने उभी होती. मी आश्चर्याने त्यांच्या फोटोकडे बघत होतो. पुढच्या क्षणी मी दीपकची कॉलर पकडली आणि बोलू लागलो की हे सर्व काय आहे, तू कोण आहेस आणि माझ्या बायकोसोबतचा हा असा फोटो का क्लिक केला आहे? मी रागाने वेडा झालो होतो. तेव्हा दीपकने मला कॉटवर बसवले आणि म्हणाला की साहेब, मी तुम्हाला सर्व काही सांगतो, तुम्ही बसा. तो स्वतः माझ्या समोरच्या खुर्चीवर बसला. तो 28 वर्षांचा मुलगा होता, जे मी आज पहिल्यांदाच इतक्या लक्षपूर्वक पाहत होतो. माझ्या आत आग लागली होती. माझ्या पत्नीसोबतचे त्याचे असे हास्यास्पद फोटो मला जाणून राग करत होते. त्यांच्यात काय नातं आहे हे मला जाणून घ्यायचं होतं. मग दीपक मान खाली घालून मला हळूच सांगू लागला की माधवी आणि दीपक एकाच परिसरात राहत होते. दीपक आणि माधवीचे एकमेकांवर खूप प्रेम होते. पण नंतर अचानक माधवीचे आयुष्य पूर्णपणे बदलून गेले. ती कॉलेजला जायला लागली तेव्हा तिच्या विचारात आणि बोलण्यात खूप फरक पडला होता. ती खूप मोठमोठ्या गोष्टी बोलू लागली की तिला एका अशा मुलाशी लग्न करायचे होते ज्याच्यासोबत तिचे आयुष्य बदलेल. माधवीच्या कुटुंबात एकच तिचा भाऊ होता आणि तोही आपल्याच विश्वात मग्न होता. दोन्ही बहीण आणि भाऊ एकमेकांपासून दूर होते, त्यामुळे माधवीवर कोणाचंही बंधन नव्हतं. मी माझे नाते माधवीसाठी पाठवले तेव्हा तिने माझे प्रेम नाकारले. ती माझ्यासारख्या गरीब मुलाशी लग्न करू इच्छित नव्हती. तिच्या नाकारामुळे माझ्या आई-वडिलांच्या इज्जतीवर परिणाम झाला, तर माझ्या प्रेमाचा भ्रमही भंग पावला.
हे सगळे फोटो त्या दिवसाचे आहेत जेव्हा ती माझ्या प्रेमाचे गुणगान गात असे. मग तिने पण स्वतःला माझ्यापासून मुक्त केले, पण मी तिच्या आठवणीतून सुटू शकलो नाही आणि तिच्या दुःखात हरवून जाऊ लागलो. मग काही महिन्यांनी मला कळले की तिने दुबईच्या एका कमावत्या मुलाशी लग्न केले. तिने त्या मुलाला इंस्टाग्रामवर तिच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले होते. तो मुलगा तिच्या सौंदर्याने आणि गोड बोलण्याने आकर्षित झाला. एवढी वर्ष तिने त्याला गोड बोलण्यात गुंतवून ठेवले होते. मग त्या मुलाने आई वडिलांच्या विरोधात जाऊन माधवीशी लग्न केले. माधवीने फक्त त्या मुलाशी लग्नच केले नाही, तर स्वतःच्या नावावर खूप मोठी रक्कम देखील जमा केली आणि तिच्या नावावर बरीच मालमत्ताही नोंदवली. त्यानंतर तो मुलगा परत गेल्यावर काही वर्षांनी त्याला डिवोर्सचे कागदपत्रे पाठवण्यात आले आणि मग माधवी त्या बंधनातून मोकळी झाली. दीपकचे बोलणे ऐकून मला वाटले की तो माझ्याबद्दलच बोलत आहे, पण तो वेगळीच गोष्ट सांगत होता. मी त्याची कॉलर पकडली आणि म्हणालो की माझ्या पत्नीने माझ्याकडून कोणताही डिवोर्स घेतलेला नाही. माझे बोलणे ऐकून तो हसला आणि म्हणाला की मला माहीत आहे की तिने तुमच्याकडून कोणताही डिवोर्स घेतलेला नाही. मी तर तुम्हाला तिच्या पहिल्या पतीची गोष्ट सांगत आहे, अजून बरेच काही सांगायचे आहे. हे ऐकून मी विचार करू लागलो की पहिल्या नवऱ्याची गोष्ट म्हणजे माधवीच्या आयुष्यात येणारा मी पहिला माणूस नव्हतो. तिने माझ्यासाठी केलेलं प्रेमाचे सर्व दावे खोटे होते का? पुढे दीपकने सांगितले की जेव्हा त्यांचा घटस्फोट झाला तेव्हा दीपकला पुन्हा स्वतःसाठी एक मार्ग दिसू लागला. प्रेमाची विनंती घेऊन तो पुन्हा माधवीच्या दारात गेला होता. पण त्यावेळी माधवीने असे सांगून नकार दिला की ती फक्त अशा लोकांशी लग्न करेल जे परदेशात राहतात आणि फक्त त्यांची कमाई इथे पाठवतात. माधवी बऱ्यापैकी श्रीमंत झाली होती. तिने तिच्या दुबईच्या पतीकडून खूप पैसे लुटले होते आणि नंतर काही दिवसातच तिने पुन्हा एका नवीन मुलाला अडकवले होते. तो देखील तिच्या प्रेमात अडकला होता आणि मी देखील माझे घर आणि सर्व काही सोडून त्या माधवीचा पाठलाग करत होतो. काही दिवसातच माधवीने दुसऱ्या मुलाशी लग्न केले, ज्याला त्याच्या बाजूला एक बहीण देखील होती. लग्नही पार पडले. मुलगा परत आल्यावर त्याने भेटीसाठी खूप काही केले. त्याने दागिन्यांच्या नावावर लाखो रुपयांचे सोने गोळा केले आणि त्यानंतर काही वर्षांनी माधवीने त्याला पूर्वीप्रमाणेच बदनाम केले. आणि त्यानंतर काही वर्षांनी माधवीने त्याला पूर्वीप्रमाणेच बदनाम केले. त्या मुलाच्या घरातील सदस्य आधीच माधवीच्या विरोधात होते, म्हणून जेव्हा ती त्यांना सोडून पळून गेली तेव्हा घरातील सदस्यांनी देखील कोणतीही कारवाई केली नाही. अशा प्रकारे माधवीने चांगलाच पैसा लुटला होता. तिने आतापर्यंत 5 लग्ने केली आहेत. मग तिने तुमच्याशी 6वे लग्न केले. पण तुमची आई खूप हुशार स्त्री होती. पहिल्याच दिवशी तिने माधवीला चांगल्या प्रकारे ओळखले होते, म्हणून तिने माधवीवर निर्बंध लादले आणि पैशांच्या नावाखाली केवळ आवश्यक खर्च देण्यास सुरुवात केली. ही गोष्ट माधवीला सहन झाली नाही.
कारण यावेळी तिला तिचा प्लॅन फेल होताना दिसत होता. त्यामुळे माधवीने अतिशय हुशारीने हळूच तुमच्या आईला विषारी औषध पाजण्यास सुरुवात केली आणि काही वर्षातच तुमच्या आईला झोपेत हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचे निधन झाले. मला हे कळलं जेव्हा तुम्ही मला तुमच्या बंगल्यावर ठेवलं आणि स्वतः परदेशात गेलात. योगायोग समजा किंवा नशीब, जेव्हा मी त्या शहरात माधवीला भेटायला गेलो तेव्हाच तुम्ही इथे गार्ड शोधायला लागलात. तेव्हा मीच तुमच्या बंगल्याचा गार्ड झालो. जेव्हा मला तुमच्या आईच्या आकस्मिक निधनाची माहिती मिळाली तेव्हा मी माधवीवर दबाव आणला आणि तिच्याकडून संपूर्ण सत्य जाणून घेतले. माधवीने तुमच्या आईची हत्या करून तिचे सर्व दागिने आपल्या ताब्यात घेतले. तिने खात्यातून सर्व पैसे काढून घेतले आणि तुम्हाला पूर्णपणे निराधार सोडले आणि नंतर तिच्या मृत्यूचा बनाव करून पळून गेली. तिला वाटले की यावेळीही तिच्या प्रेमापोटी मी तिच्या मागे येईन. तिचं सत्य सांगायला कोणी उरणार नाही. परंतु मी तुमची वाट पाहत होतो. तुमची अवस्था पाहून मी तुम्हाला सोडू शकलो नाही. मला वाटले की काही दिवसातच तुम्ही परत परदेशात निघून जाणार, परंतु तुम्ही तर पूर्णपणे तुटून गेला होतात. तुमची अवस्था पाहून मी निर्णय घेतला की मी तुम्हाला सर्व काही प्रामाणिकपणे सांगेन. अशा एक अविश्वासू व्यक्तीचा पाठलाग करत तुमचे आयुष्य वाया घालवू नका. तुमची पत्नी माधवी जिवंत आहे आणि ती दुसऱ्या शहरात काही नवीन अनोळखी व्यक्तीला टार्गेट करण्यात व्यस्त असेल आणि हेच तिचे काम आहे. तुमच्या संपत्तीसाठी आणि तुमच्या आईच्या दागिन्यांसाठी तिने तुमच्या आईचा जीव घेतला. आता ती स्त्री किती धोकादायक असू शकते याचा विचार करा. मी तुम्हाला हे सर्व आधी सांगितले असते तर हे सर्व घडलेच नसते, पण यावेळी ती कोणाचा जीव घेण्या इतकी खालच्या थराला जाईल हे मला माहीत नव्हते. अशा मुलीसाठी तुम्ही स्वतःला कसे बर्बाद करू शकतात, जिने तुमच्या आधी 5 वेळा लग्न केलं आहे. तिचा भाऊही तिच्यासोबत मिळालेला आहे. तो पण आपल्या बहिणीच्या पैशात मजा घेतो हे तुम्हाला पण माहीत नाही. तो त्याचे घरबार आणि सर्व काही सोडून पळून गेला आहे, कारण त्याला भीती होती की तुम्ही त्याच्या मागे याल. दीपकच्या बोलण्याने मला खूप राग आला होता. मी माझ्या आयुष्यात कोणत्या प्रकारची मुलगी समाविष्ट केली होती, ज्यात तिने माझी बायको झाल्यावर माझ्या आईलाच मारलं आणि मला पश्चातापाच्या आगीत जळायला सोडलं. दीपक हात जोडून माझी माफी मागत होता, जरी त्याची चूक नव्हती. मी त्याला माफ केले. आता मी भारतातच नोकरी शोधू लागलो होतो. माझे बँक खाते रिकामे होते. माझ्या आईचे दागिने किंवा इतर पैसेही नव्हते. पण हळूहळू देवाने मला धीर दिला आणि मग दीपकची सोबत माझ्यासाठी खूप चांगली ठरली आणि तो गार्डपेक्षा जास्त माझा मित्र बनला. माझ्या प्रामाणिकपणाने आणि मेहनतीमुळे माझी खूप प्रगती झाली. अशातच 2 वर्ष निघून गेली. दीपकने त्याच्या बहिणीचे नाते माझ्यासाठी दिले होते. मी त्याच्या साध्या आणि सुंदर बहिणीशी लग्न केले.
आता मी माझ्या आयुष्यात पूर्णपणे आनंदी होतो. त्या दिवसात माझी पत्नी गरोदर होती. तिची प्रसूतीची वेळ जवळ आली होती. दीपक आणि मी दोघेही तिला दवाखान्यात घेऊन गेलो. डॉक्टरांनी माझ्या पत्नीची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले होते. बाळाचे हृदयाचे ठोके थोडे कमी असल्याने लवकरच ऑपरेशन करावे लागेल असे डॉक्टरांनी सांगितले. डॉक्टरांनी काही वस्तू आणि एक प्रिस्क्रिप्शन तयार केले होते. मी ते औषध आणायला बाहेर गेलो. मी औषध घेऊन हॉस्पिटलच्या पायऱ्या चढतच होतो की समोरून मला माधवी येताना दिसली. मी लगेचच मागे फिरलो, कारण मी तिला 3 वर्षांनी पाहत होतो. तिनेही मला पाहिले, परंतु त्यावेळेला मला खूप महत्त्वाचं काम होतं. सुरुवातीला मला औषधं घेऊन बायकोकडे जायचं होतं, कारण डॉक्टरांनी लवकरात लवकर औषध घेऊन येण्याचा आदेश दिला होता. तर दुसरीकडे माझ्या पत्नीची ही प्रकृती अत्यंत वाईट होती. येथे मी माधवीला पाहिलं. माझी प्रकृती खूप वाईट होत होती. मग नंतर मी संपूर्ण हॉस्पिटलमध्ये तिचा शोध घेतला. दीपकही मला तिच्या शोधात मदत करत होता. मग आम्हाला ती पहिल्या मजल्यावर वॉर्ड क्रमांक 1 मध्ये आढळली आणि तिची तब्येत खूपच खराब दिसत होती. आम्ही तिची चौकशी केली असता तिला एड्स झाल्याचं कळलं. मी तिथेच पोलिसांना बोलवून तिला पोलिसांच्या स्वाधीन केलं, कारण तिने माझे खूप पैसे वाया घालवले होते आणि माझ्या आईची खुणी पण तीच होती. मी पोलिसांना सर्व तपशील आणि माहिती दिली होती. लेडी पोलिसांनी तिला तुरुंगात नेले आणि तिच्यावर कारवाई झाली. येथे माझ्या दुसऱ्या पत्नीने मुलाला जन्म दिला होता. आज माझा आनंद द्विगुणित झाला होता. माझ्या आईची गुन्हेगारही पकडल्या गेली आणि मला मुलगाही झाला. अनेक वर्ष हा खटला सुरू होता आणि माधवीची प्रकृती दिवसेंदिवस ढासळत चालली होती आणि तिने न्यायालयात अनेकदा माझी माफी देखील मागितली होती, परंतु मी तिला माफ केले नाही, कारण ती तिच्या गुन्ह्याची शिक्षा भोगत होती. पण दीपकने मात्र तिची तुरुंगातून सुटका करून घेतली आणि माझ्या पाया पडून म्हणाला की तू मेलेलीला का मारत आहेस, तिला तिच्या गुन्ह्यांची शिक्षा आधीच मिळत आहे. मला तिच्या शेवटच्या क्षणी तिच्या सोबत राहायचे आहे आणि तिची काळजी घ्यायची आहे, कारण मी तिच्यावर मनापासून प्रेम करतो. मग दीपकने तिची सुटका करून तिला आपल्या घरी नेले. तिच्या पलंगावर तिची सर्व सेवा केली. एवढा मनापासून प्रेम करणारा माणूस मी कधीच पाहिला नाही. त्याला तिचे सर्व गुन्हे माहीत असताना देखील तो सर्व काही विसरून तिची सेवा करत होता. परंतु मी तिला कधीच माफ करणार नाही, कारण तिने माझ्या आईला मारलं होतं. पण दीपकच्या प्रेमाच्या उदाहरणाला मी सलाम करतो. तुम्ही लोक मला सांगा की तुम्ही कधी दीपकसारखं प्रेम करू शकतात का? मित्रांनो, तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.